Solapur Pune महामार्गावरील बाळेजवळील हा ओढा आहे. याला आता अलीकडल्या काळात बऱ्याच जणांनी शोध लावलाय किंवा महापालिका दप्तरी नोंद देखील आहे. याला आदिला नदी असं म्हटलं जातंय. याला देखील पाणी खूप मोठ्या प्रमाणावर आलंय, त्यामुळे हे पाणी या पूर्ण शिवारात असं वाहू लागलं आहे. या ठिकाणी देखील जो बाळेचा ब्रिज आहे तो देखील भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून लवकरच मोठा करण्यात येणार असून त्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. आपण बघतोय या ठिकाणी पिलर सिमेंटचे उभा राहिलेले आहेत, त्यामुळे लवकरच हा ब्रिज मोठा रुंदीकरण केला जाणार आहे.
चष्मा नंबर असणाऱ्या अठरा ते चाळीस वयोगटातील व्यक्तींसाठी मोफत डोळे तपासणी शिबिर, लॅसिक लेसर तपासणी शिबिर पंधरा ऑगस्ट सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. प्रधान नेत्र रुग्णालय, LASIK laser centre, Pradhan charitable trust. सवलतीच्या दरात चष्म्याचा नंबर घालवण्याची सुवर्ण संधी. Doctor Uma Pradhan, doctor Viraj Pradhan, doctor Swati Pradhan. शिबिरात निवड झालेल्या व्यक्तींना लासिक पूर्व टोपोग्राफी व लॅसिक उपचारावर वीस टक्के सवलत. इच्छुक व्यक्तींनी खालील ठिकाणी आधीच नाव नोंदणी करावी. पत्ता पन्नास railway lines, doctor M G Pradhan मार्ग, Solapur. अपॉइंटमेंट करिता सत्तर अठ्ठावन्न पासष्ट त्र्याण्णव बेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य शून्य त्रेचाळीस शून्य चार.